अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे आपल्या घरामध्ये स्थिर लक्ष्मी राहण्यासाठी काय असे मी विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. बघा, आपण घरामध्ये धन आपण कमवत असतो आणि ते घरात टिकून राहावं ही सगळ्यांची अपेक्षा असते, पण ते काही कारणाने आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. त्याला आपण येतं एका वाटेने, पण जाण्याचे त्याचे अनेक रस्ते आहेत. म्हणून जे आपण धन कमवतो ते टिकून राहावं म्हणून काही असे छोटे छोटे उपाय आहेत, ते तुम्ही आवर्जून करा आणि घरामध्ये धन टिकून राहण्यास मदत होईल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्याचा प्रभाव आपल्या जीवनामध्ये खूप असे पडत असतं. नकारात्मकता पडत असतं आणि सकारात्मकसुद्धा पडत असतं. उपाय छोटे असतात, पण त्याचे दोन्हीही परिणाम खूप असे भयंकर असतात. बघा, पहिलं आपल्या घरामध्ये घर झाडण्यासाठी जो काही आपण झाडू वापरतो तो कधीही उभा ठेवू नये आणि झाडू आडवा ठेवून ठेवायचा असतं आणि ते आडवा ठेवताना झाडूला तोंड दक्षिण दिशेला नसावे. म्हणजे झाडू हे लक्ष्मी प्रतीक आहे, म्हणून ह्याची काळजी आपल्याला घेणे खूप गरजेचं आहे. घरात जर मीठ सांडलं तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ नये आणि ते स्वच्छ भरून घ्यावं आणि पाण्यात टाकून ते पुसून घ्यावं, कारण मीठ हे समुद्रातून येतं आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मी मातेच्या हे मिठाचा खूप जवळचा संबंध आहे आणि मीठ कधीही पायाखाली येऊ नये, दोन्ही येऊ नये आणि अशा जागीसुद्धा ठेवू नये की ते खाली सांडावं आणि ते पायाखाली यावं. हे मीठ समुद्रातूनच येत आहे आणि लक्ष्मीसुद्धा समुद्रकन्या आहे, म्हणजे हे बहीण भाऊ आहेत, म्हणून कधीही मीठ पायाखाली येऊ देऊ नये आणि कधी सांडू नये. सायंकाळी दिवा लावण्याच्या वेळी, दिवे लागण्याच्या वेळी पुढील तीन वस्तू बघा आपल्याला कुणालाच देऊ नये. पहिली म्हणजे मीठ, झाडू आणि पैसा, ह्या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. तर संध्याकाळच्या वेळेस हे अजिबात कुणाला द्यायचं नसतं. संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळ असते, म्हणून घरात लक्ष्मी म्हणजे पैसे बाहेर जाऊ नये, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कधीही पैसे बाहेर जाऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तूसुद्धा गाईपासून प्राप्त होतात आणि गाई ही लक्ष्मी चे प्रतीक आहे, म्हणून ह्या वस्तूसुद्धा संध्याकाळी कुणाला देऊ नये.
आपण रोज सकाळी फरशी साफ करत असताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे आणि ते पाण्याने फरशी आपली पुसून साफ करावी. असे केल्याने सुद्धा घरातली निगेटिव्हिटी दूर होते, नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकताचं वातावरण राहते. घरात मुख्य दरवाजाचा उंबरा आहे तो दररोज रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने सुद्धा घरात लक्ष्मी माता प्रसन्न राहते. आपल्या घरातील देवघर नेहमी घरच्या ईशान्य कोपऱ्यातच असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातली निगेटिव्हिटी कमी होते, नकारात्मकता कमी होते आणि सकारात्मकताचं वातावरण राहतो. घरात नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावा. असे केल्याने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि घरामध्ये कधीही धन कमी पडत नाही. आणि प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचा दान दान करावा. म्हणजे आपल्या घरामध्ये कधीही कमी पडत नाही आणि आपले पितर ते आहे ते पूर्वज, पितर म्हणजे आपले पूर्वज, ते तृप्त होतात. आणि अमावस्येला दही भात हे कावळ्याला आवर्जून खाऊ घालावे. म्हणजे आपल्या घरामध्ये पितृदोष कमी होतो आणि पितृदोष कमी झाल्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला भेटत असते आणि पितरांचा आशीर्वाद भेटल्यामुळे आपले सगळे कार्य पूर्ण होतात आणि घरात धनप्राप्तीचे योग येत असतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न राहते. आपण आपल्या हाताने आणि पायाने नखे नेहमी हाताची व पायाची नखे नेहमी मंगळवारी काढावी. असे केल्याने सुद्धा घरामध्ये लक्ष्मी राहते. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि नियमित पूजा करावी. असे केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होते. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. श्रीयंत्र ही माता लक्ष्मीचा भगवान विष्णूचा आसन आहे आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीही कुठेही जात नाहीत. त्यामुळे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र स्थापना आवर्जून करावे. 100% घरामध्ये धनप्राप्ती होते. आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. आपल्या घरात स्थिर लक्ष्मी राहते आणि त्याचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो.
आपल्या घरातल्या आई, बायको, बहीण, मुलगी कुणीही स्त्री असू द्या, ते कधीही नाराज असू नये, ते आनंदितच असावं. असे केल्याने घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहतं. असं मानलं जातं, ज्या घरामध्ये स्त्रीचं अपमान केलं जातं, ती कोणतीही असू दे, आई, बहीण, बायको किंवा दुसऱ्या कोणत्याही स्त्री असू द्या, त्यांच्या घरामध्ये कधीही धनप्राप्ती होत नाही. म्हणून ह्या स्त्री सदैव सुखी आणि खुश राहावं, त्यांचा मानसन्मान आज झालं पाहिजे. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न राहते, कधीही धनाची कमी पडत नाही. ज्या घरामध्ये स्त्रियांचा अपमान केलं जातं, त्यांचं मानसन्मान केलं जातं, त्या स्त्रिया दुःखी असतात. त्या स्त्रिया त्यांचं दुःखी असल्यामुळे, त्यांनी स्त्रिया दुःखी असल्यामुळे घरामध्ये लक्ष्मीमाता प्रसन्न राहत नाही आणि धन येण्याचे मार्ग आपल्याला भेटत नाही. म्हणून घराच्या स्त्री आवर्जून सुखी ठेवावं, त्यांचं मान सन्मान आवर्जून करावं. त्याचबरोबर आपण आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे चिमूटभर मीठ आणि थोडीशी हळद टाकून आंघोळ करावी. असे केल्याने आपले जे काही नकारात्मकता विचार आहेत, जे काही अंगावरती म्हणजे आपण आपल्या शरीरावर म्हणा, मनावर म्हणा, जे काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता कमी होते. आणि दररोज आपण सकाळ आणि संध्याकाळ लक्ष्मी मातेचं मंत्र आवर्जून जप करावा. जर मंत्र येत नसेल तर श्रीसूक्त दररोज 16 वेळेस म्हटलं तर खूप अतिउत्तम. जर 16 वेळेस म्हणणं शक्य नसेल तर एक वेळेस सकाळी, एक वेळेस संध्याकाळी श्रीसूक्ताचं पाठन आवर्जून करावा. श्रीसूक्त हे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली हा स्तोत्र आहे. धनप्राप्तीसाठी हा स्तोत्राचं पाठन रोज नित्य नियमाने आपल्या देवघरासमोर करायलाच पाहिजे. तर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा.